आज आपण बनवणार आहोत कोकणात बनवली जाणारी, नमस्कार मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत कोकणात बनवली जाणारी चुलीवरची फणसाची भाजी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. फणसाच्या भाजीसाठी 2 कच्चे फणस काढून आणलेले आहेत. फणस आता कापून घेणार आहोत. असे दोन मधून भाग करून त्याचे छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे आहेत. फणस कापताना आधी कोयत्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताला फणसाच्या आतील भागात मधोमध काठीसारखा भाग असतो, कापून घेतल्यावर तो दिसतो, त्याला पाव असे म्हणतात. तो कापून टाकायचा असतो, घ्यायचा नसतो. हे बघा, अशा प्रकारे फणस कापून घ्यायचा आहे. आता हे फणसाचे गरे त्याचे काढून घ्यायचे आहेत, ते पाती पण वेगळ्या करायच्या आहेत आणि आटोळ्या असतात त्या पण वेगळ्या ठेवायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे फणसाची भाजी साफ करून घेत आहोत. हे बघा, अशा प्रकारे फणसाचा एक एक गरा असं काढून घ्यायचा आहे वेगळा करून आणि नंतर ते साफ करून घ्यायचं असतो.
पोटात दुखेल ना हळूच
फणस फोडताना पहिला हाताला तेल लावून घ्यायचं आणि जे तुम्ही सुरी कोयता वगैरे घेणार त्याला पण तेल लावून घ्यायचं असतं.
हे मम्मीने माझ्यासाठी घेतले.
हे बघा, पहिली वरची अशी पात काढून घ्यायची गऱ्याची आणि असा नखाने तोडून घ्यायचा आणि असे छोटे छोटे त्याचे पीस करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. जे आतली जी गोटी असते त्याचं वरचं हे असं पापुत्रा काढून घ्यायचं आहे आणि नंतर एक दगडाने चेचून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे. आणि त्याचं वरचं साल पण हे काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे वरचं साल जरूर काढायचं, ते ठेवायचं नाही आहे. खाताना आपल्या घशाला वगैरे अडकू शकतं ते. बघा, अशा प्रकारे ते नखाने काढून घ्यायचं आहे आणि गोटी बारीक करून घ्यायची आहे दगडाने त्याला. हे बघा, अशा प्रकारे. बघा, अशा प्रकारे मी सर्व गरे साफ करून घेते. कच्च्या फणसाचे भाजी बनवायची आपल्याला.
धन्यवाद.
हे बघा, माझी बहीण पण आली आहे, ती पण लागते भाजी साफ करायला. हा माझा भाचे आहेत दोन, हा माझा भाऊ फणसाचे गरे काढून देतोय आम्हाला.
दोन्ही फणसाचे अशा प्रकारे फणसाचे गरे साफ करून असे बारीक करून घेतलेले आहे ते बघा. फणसाच्या आटोळ्या पण दगडाने बारीक करून त्याची वरची साल काढून अशा प्रकारे साफ करून घेतलेले आहे.
आमच्याकडे याला गोटिये म्हणतात, याला आटोळ्या पण म्हणतात, पण आमच्याकडे याला गोटिये म्हणतात. आम्हाला सकाळी भाजी बनवायची आहे, त्यासाठी आम्ही रात्री आता बसूनच साफ करून ठेवलेला आहे फणस.
आम्ही गावाला आलो आहेत. गावाला आज आपण फणसाची भाजी चुलीवर बनवणार आहोत आम्ही. त्यासाठी चूल पेटवून घेतली आहे पहिले. आता त्यावरती आपण टोप ठेवूयात. टोप ठेवल्यावरती आता आपण तेल ओतून घ्यायचं आहे. तेल पण साधारण भरपूर लागेल. 2 फणसाची भाजी बनवायची आहे, त्यासाठी तेल घेऊयात. त्या प्रमाणात तेल घ्यायचं आहे. 10 कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत. फणसाच्या भाजीसाठी कांदे आणि खोबरं जास्तच लागतं. आणि हे गोटिये मी रात्रभर बारीक करून ते पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. आणि 10-12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक ओला नारळ किसून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतला आहे आणि हे फणस घेतलेला आपण गरे जे बारीक करून ठेवलेले ते पण पाण्यामध्ये टाकून ठेवलेले रात्रभर.
पहिला आपण राई टाकूया थोडी. तेल तापलेलं आहे, राई मस्त अशी तडतडायला द्यायची आहे. राई तडतडली की मिरची टाकून घेऊ. मिरची पण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि कढीपत्ता टाकायचा.
मिरची तेलामध्ये भाजल्यावरती आता आपण जो कांदा चिरून घेतला आहे भरपूर सारा तो पण टाकूया आणि तेलामध्ये व्यवस्थित नरम व्हायला द्यायचा आहे. फणसाच्या भाजीसाठी कांदा भरपूर प्रमाणात लागतो.
हा बघा, कांदा आता तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे.
कांदा नरम झाल्यावरती 2 छोटे चमचे हळद टाकून घ्यायची आहे आणि हळद पण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये फणसाची भाजी टाकून घेऊ.
आटोळ्या बारीक करून घेतल्यात, ते पण आपण आता त्याच्यामध्ये टाकून घेऊ भाजीमध्ये. चवीनुसार त्यामध्ये आपण आता मीठ टाकू. मी पहिले 3 चमचे मीठ टाकून घेते. जेवढी तुम्ही भाजी बनवत असाल त्यानुसारच मीठ टाका. मीठ टाकल्यावरती भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आग आता थोडी पहिली कमी करायची आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटांसाठी भाजी पहिली वाफवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी भाजी चमच्याने परतून घ्यायची आहे, नाहीतर तळाला ती लागू शकते. आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे भाजी.
हे बघा, पाणी टाकते आता भाजीमध्ये. साधारण अर्धा टोप आहे छोटा पाणी टाकलेलं. आता पुन्हा ही मिक्स करून घ्यायची व्यवस्थित.
थोडी भाजी शिजत आली की चमच्याने त्याला अशा प्रकारे भाजी करून घ्यायची आहे. हे बघा, मग व्यवस्थित फणसाची भाजी मेणली जाते आणि पुन्हा त्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे.
हे बघा, भाजी मस्त अशी मेणलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. आणि भाजी शिजत आली की आग कमी करायची आहे, ते निकाऱ्यावरती ठेवायची भाजी. हे बघा, सगळं खोबरं टाकून झाल्यावर व्यवस्थित भाजीमध्ये खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे.
खोबरं भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यावरती 2 मिनटं भाजी निकाऱ्यावरती अशी ठेवून द्यायची आहे. बघा, 2 मिनटं झालेली आहेत. आपली मस्त अशी चुलीवरची फणसाची भाजी बनवून तयार आहे. आता आपण ही खाली उतरून घेऊयात टोप.
मस्त अशी चुलीवरची फणसाची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे फणसाची भाजी नक्की बनवून बघा, छान लागते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर पूर्ण व्हिडिओ पण पहा.